नमस्कार, मी पूजा आणि Maharashtra Bhumi लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज दिवसभरात ज्या राजकीय किंवा मग इतर ज्या घडामोडी घडल्या आहेत त्याविषयी जरा चर्चा करणार आहोत आणि आपल्या या सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहे संजय वरकड सर.
हं.
सर, तुमचं Maharashtra Bhumi लाईव्हमध्ये स्वागत आहे.
सर.
तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत का आज राजकीय काय घडामोडी घडल्यात त्या महत्त्वाच्या म्हणजे. तर आज आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटात जे इन्कमिंग सुरू आहे, भाजपमधले बडे नेते शरद पवार गटात प्रवेश करतायत, तर काहींची चर्चा होते की बाबा शरद पवारांना भेटले वगैरे.
नक्की. बरोबर.
तसेच अजित पवारांच्या बाबतीतही सेम तसंच होतंय की अजित पवार गटाकडून देखील शरद पवार गटाकडे येण्यासाठी नेते इच्छुक आहे आणि त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. काय वाटतं एकंदरीत हे आता विधानसभेचं हे जे घडामोडी घडतात त्या काय वाटतं?
नक्कीच विधानसभा निवडणूक खरं म्हणजे अनेक राजकीय पक्षांचे जे इच्छुक उमेदवार असतात त्यांच्यासाठी एक मोठी सुवर्ण संधी अशी असते आणि अनेक वर्षांपासून या ना त्या कारणाने बाजूला पडलेले किंवा मागच्या वेळी कुठल्या तरी कारणाने उमेदवारी न मिळालेले असे दिग्गज असे उमेदवारसुद्धा निवडणुकीच्या तयारीमध्ये असतात.
नक्कीच.
आपण बघितलं असेल की कोल्हापूरमधलं एक अत्यंत मोठं नाव आहे समरजित घाटगे यांनी फार आता अलीकडच्या काळामध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी त्यांची भूमिका विस्ताराने मांडली.
हो हो हो
असेच काही प्रवेश तुतारी हातात घेऊन महाराष्ट्रभर होत आहेत आणि काही प्रवेश काँग्रेसमध्ये सुद्धा होत आहेत. काही प्रवेश भारतीय जनता पक्षाला तसं इन्कमिंग सध्या कमी जरी असलं तरी जिथं अजून ओपन झालेले नाही, म्हणजे नेमकं चित्र स्पष्ट झालेलं नाही, अशा ठिकाणी इकडून तिकडं संधी साधूपणा म्हणा त्याला, किंवा जिथं संधी मिळेल अशा ठिकाणी जाऊन उमेदवार साधारणपणे लढण्याचा प्रयत्न करतोय.
हो हो हो.
आणि त्याचाच एक भाग म्हणून आत्ता जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं इन्कमिंग जे सुरू आहे आपण असं म्हणतो त्याच्या समर्जित
आता कागलमधनं समरजित घाटगे झाले, त्याच्यानंतर आज जी चर्चा होती की शिवाजीराव पाटील सुद्धा शरद पवारांच्या भेटीला गेलेत.
हां, अगदी खरं आहे.
आता शिवाजीराव पाटलांचा मुद्दा धरून चालला तर शिवाजीराव पाटील हे देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात, त्याच्यामुळे कुठेतरी ही चर्चा जास्त घडतीये की बाबा ते शरद पवार गटात जाणार की नाही, अजूनही चित्र स्पष्ट नाहीये, पण ह्या चर्चा होत आहेत सध्या.
असे निकटवर्ती आहे. नक्कीच, अगदी खरं, तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. समरजित घाटगे यांनी जेव्हा पक्षांतर करण्याचा निर्णय घेतला, त्यांनी लोकांचा आदेशाचं पालन केलं, लोकांचं मत जाणून घेतलं, लोकांच्या बैठका घेतल्या. त्यानंतर लगेच दुसरा धक्का शिवाजीराव पाटलाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस यांना बसतोय.
नक्कीच.
विलास लांडेंचं एक नाव आपण आत्ता चर्चेत आलेलं आहे.
हो हो हो.
तर अजित पवार म्हणजे भाजप असो किंवा अजित पवारांचा गट असो, या सगळ्यांना एक मोठे धक्के महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या बसत आहेत.
म्हणजे आता शिवाजीराव पाटलांच्या याचे
दररोज दररोज म्हणजे आज रोज एक नवीन नाव येत आहे आणि आणखीन काही दिवसानंतर असं चित्र असेल की शरद पवारांकडे इन्कमिंग लोकांचा सर्वाधिक भरणा असतो काय महाराष्ट्रामध्ये, असं सुद्धा चित्र असू शकतं. त्याची वेगवेगळी कारणे, त्या कारणावर पण आपण चर्चा करू.
सर आता आता एक झालं, समरजित घाटगे झाले, शिवाजीराव पाटील झाले. शिवाजीराव पाटील त्यांच्या माध्यमातून जर भाजपला आणि फडणवीसांनाही मोठा धक्का बसतोय की बाबा ते शरद पवारांच्या भेटीला गेलेत.
अगदी खरं आहे.
त्यानंतर अजित पवार गटातले पण विलास लांडे म्हणा आणि महत्वाचं नाव एक समोर येत आहे ते म्हणजे माढ्यातले आमदार अशोक बबन शिंदे.
बबनराव शिंदे, बबनराव शिंदेचं एक नाव होतं.
आता बबनराव शिंदेचा काय वाटतं एकंदरीत, आता ते स्वतः पुन्हा इच्छुक आहेत की शरद पवार गटात येण्यासाठी, त्यांचं तिथलं वातावरण कसं होईल नक्की विधानसभेच्या दृष्टीने?
नाही, आता आपण आता फक्त इन्कमिंग आउटगोईंगचा जर विचार करायचं ठरवलं तर त्या बाबतीमध्ये त्याचं मुख्य कारण असं आहे की अजित पवारांचा जो पक्ष आहे नवीन राष्ट्रवादी काँग्रेसचा, त्याला घड्याळ चिन्हही मिळालेले आहे, पक्षाची मान्यता पण मिळालेली आहे.
हो हो हो
शरद पवारांनी तुतारी हातात घेऊन नवीन पक्ष स्थापन करून लोकसभेला एक निवडणूक पण लढवलेली आहे.
नक्की.
त्यामुळं हा नवीन पक्ष आहे आणि तिथं जवळपास सगळ्या वॅकंट जागा आहेत. त्यामुळं जिथं जिथे इच्छुकांची गर्दी होते आहे, आपण जे म्हणतो आहे, तिथे जागाच रिकाम्या झालेल्या आहेत. शरद पवारांना ते नवीन उमेदवारांची शोधत आहे आणि अशा वेळी जिथं सिटिंग आमदारांचे ऑलरेडी जागा कब्जा केलेले आहे असे सगळे उमेदवार जे आहेत तर ते शरद पवारांच्या बाजूला जात आहेत, असं एक मला वरवर तरी दिसतंय. म्हणजे जिथं अजिबातच संधी नाही आहे अशा ठिकाणी उमेदवार आहेत, पण त्याचा इनडायरेक्टली फायदा शरद पवारांना होऊन जातो आहे. आणि शरद पवारांनी नेहमी विरोधकांना सुद्धा दरवाजे उघडे ठेवलेले आहेत, त्याचा त्यांना आता या सगळ्या निवडणुकीमध्ये फायदा होतोय.
हा, तर आता शरद पवारांनी बंड केलं त्यावेळीची गोष्ट वेगळी होती, त्यावेळीची सिच्युएशन वेगळी होती अजित पवार गटाची, की अजितदादांनी बंड केलं, आमदार बरेच आमदार त्यांच्यासोबत गेले, पण आता कुठेतरी असं वाटतं की ते आमदार पुन्हा आपल्या शरद पवार गटात येण्यासाठी इच्छुक आहे ते.
अजित पवार, हां बरोबर. नाही, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि त्यातली एक महत्त्वाची गोष्ट जी आपण आज बघितली की त्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे दिलीप वळसे पाटील, जे की आता शरद पवारांच्या भेटीला गेले होते, तर त्याची आज तुफान चर्चा होते की दिलीप वळसे पाटील शरद पवार गटात पुन्हा येणार का?
हां, नक्कीच नक्कीच.
आणि महत्त्वाचं म्हणजे दिलीप वळसे पाटील जे आहेत ते शरद पवारांचे मानसपुत्र मानले जातात.
नाही, आपल्या आजच्या चर्चेचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तुम्ही मला विचारलेला आहे.
मग आता ही
मी तुम्हाला अत्यंत स्पष्ट सांगतो की लोकांसाठी सुद्धा आपण ही माहिती देऊयात, ही फार रंजक माहिती आहे की भारतीय जनता पक्षाने जेव्हा महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलं, विशेषतः महाविकास आघाडीचं सरकार ज्या पद्धतीने स्थापन झालं होतं त्याच्यावर त्यांनी खूप मोठी टीका केली होती आणि जेव्हा संधी मिळाली तेव्हा त्यांनी एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन सरकार स्थापन केलं.
हो हो हो
एकनाथ शिंदेंनी जेव्हा बंड केलं शिवसेनेमध्ये, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर केलं असं त्यांनी सांगितलेलं आहे, त्याची वेगवेगळी कारणे, त्याच्यावर आपल्याला चर्चा नाही करायची, आपल्याला मूळ प्रश्नाकडे यायचं आहे.
हो हो नक्कीच.
मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे बंड झालेलं आहे तर त्याच्यामुळं काही सरकार स्थापनेमध्ये त्यांची मदत झाली भारतीय जनता पक्षाला असे कुठलाही भाग नव्हता.
हो हो हो
त्यांना मेजॉरिटी कमी पडत होती, त्यांच्याकडे उमेदवार म्हणजे सदस्य संख्या कमी, विधानसभेमध्ये बहुमत कमी पडत, बहुमताला व्यक्ती कमी पडत, अशा परिस्थितीमध्ये हां ऐकून घ्या, मी बोलून दाखवलं आहे.
नक्कीच. आणि ह्या गोष्टी सर्व ज्या देवेंद्र फडणवीसांनी बोलूनही दाखवलंय कुठेतरी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा दिलीप वळसे पाटलांच्याच प्रश्नाकडे मी येतोय की शरद पवारांचा पक्ष कोणत्या बॅकग्राऊंडला फुटलेला आहे हे आपण आत्ताच्या राजकारणामध्ये फार महत्त्वाचं आहे. त्याआधी शरद पवारांनी राजकीय संन्यासाची एक भाषा केलेली होती, त्या पक्षाचं एक मोठं विचार मंथन साधारणपणे 2-3 दिवस पूर्ण प्रसारमाध्यमं शरद पवार आगामी काळात राजकारणामध्ये सक्रिय असतील की बाजूला पडतील अशी चर्चा सुरू झाली होती.
हो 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 हो
आणि त्याच्यानंतर अजित पवारांनी बाजूला जाऊन पक्ष म्हणजे सत्तेमध्ये वाटा घेतला. आता मला असं वाटतं की हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की दिलीप वळसे पाटलांची आपण जो प्रश्न विचारला की शरद पवारांची जाऊन भेट घेणं किंवा मूळ अजूनही कळत नाही की हा पक्ष फुटलेला आहे की आणखीन ते थोडासा वेगळं जाऊन त्यांनी सत्तामध्ये वाटा घेतलेला आहे, म्हणजे सत्तेचा लाभ घेण्यासाठी फक्त हा पक्ष तिकडे गेलेला आहे.
हो हो हो
बरं, एक नंबर दोन, राष्ट्रवादी काँग्रेसचा एवढं मोठं विघटन झाल्यानंतर आणि इतके आमदार फुटल्यानंतर तर शरद पवारांचं काही नुकसान झालं आहे का, डॅमेज झालं आहे का? तर शरद पवारांचं काही डॅमेज झालं.
नाही.
उलट आत्ताच्या राजकारणामध्ये आता आपण जी चर्चा करायला बसलो की सर्वात जास्त स्ट्राईक रेट असलेला महाराष्ट्रातला पक्ष कोणता आहे, तर तो शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे.
हो हो नक्कीच.
आणि सर्वात कमी स्ट्राईक रेट असलेला पक्ष कोणता आहे, तर तो अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. हे दोन्ही पक्ष एकमेकांपासून वेगळे झालेले आहेत. त्यामुळं या दोन पक्षांमधला कोण आमदार इकडून पलीकडे जातो आणि पलीकडून इकडे येतो हा खरं म्हणजे नंतर संशोधनाचा विषय राहील. तो खरंच फुटला होता का, आणि नंतर सरकार स्थापन करताना त्याची भूमिका परत काय असू शकते, पुन्हा अशाच पद्धतीने जर खरेदी विक्रीचे व्यवहार झाले तर त्यावेळेस परत नवीन सरकार येणारं कसं असेल, ही तर फार मोठी चर्चा आहे. पण आजच्या घडीला आपण जी चर्चा करतोय ताजी की शरद पवारांना सगळ्या बाजूने जो फायदा होतोय, असं एक वातावरण तयार होतं की शरद पवारांची महाराष्ट्रामध्ये कदाचित ते विरोधकांना आवडणार नाही, पण ज्या पद्धतीने सगळं इन्कमिंग सुरू आहे ती शरद पवारांची काही मतदारसंघामध्ये लाट आलेली आहे का, असं सुद्धा वातावरण या निमित्तानं तयार झालेलं आहे.
पण आता अजितदादांनी जे बंड केलं त्याच्यानंतर जी लोकसभा निवडणूक झाली ती आणि आता जे शरद पवार गटात इन्कमिंग सुरू आहे ते नक्की आताची जी विधानसभा, आता नक्की लोकसभा आणि विधानसभा कसं गणित असेल नक्की?
नक्कीच विधानसभेमध्ये मी आत्ता सांगितलं ते तोच मुद्दा आहे की अजित पवार गटाला सोबत ठेवायचं की नाही याच्यावर आपण काल परवा चर्चा करतो आहे. सगळ्याच माध्यमामध्ये याची चर्चा सुरू आहे की अजित पवारांचं नेमकं काय होणार या बाबतीत चर्चा सुरू असताना त्यांच्या जवळच्या अनेक मंडळी आता शरद पवारांच्या दरवाजावर उभी आहे. म्हणजे खरं म्हणजे त्यांचे राजकीय संबंध जे सौख्य नांदा सौख्य बरे असे संबंध आहे.
हो हो
इकडं नांदायचं तिकडे नांदा, दुसरीकडे जायचं असेल तरी तिकडे जाऊन सुखाने राहा, असं शरद पवारांचा सगळ्या त्यांच्या समर्थकांना संदेश असतो. त्यामुळं अजित पवार जरी ती सत्तेमध्ये जाऊन सहभागी झाले असले तरी ही सगळी माणसं राजकीय त्यांची कारकीर्द ही शरद पवारांनी घडवलेली आहे. जवळपास सर्वच नेते राजकीय नेत्यांची जे आज अजित पवारांच्या सोबत आहेत, इव्हन इन्क्लुडिंग अजित पवारांनी हे मान्य केलं की त्यांचं सगळं राजकीय सगळं आयुष्य हे शरद पवारांनीच घडवलेलं आहे.
हो हो नक्की.
त्यामुळं हे इन्कमिंग आउटगोईंग होताना विधानसभेचा विचार करताना या दोन पक्षाचा आपल्याला वेगळा विचार करायचा की हे दोन पक्ष एकच आहे परत आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपले डाव खेळतायत, अशी आता विचार करण्याची वेळ आलेली आहे.
म्हणजे आता राजकारणात कोण कधी कोणाला रामराम ठोकल याचं सांगता येत नाही आणि याच्यानंतर जो महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मराठा आरक्षण.
हा सांगता येत नाही. अगदी खरं.
तर आज प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे जे प्रमुख आहे त्यांनी आज एक विधान केलंय मराठा आरक्षणाबाबतीत की बाबा ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नका. काही दिवसांपूर्वीच प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे पाटलाला समर्थन दिलं, पाठिंबा दिला होता आणि आता ते म्हणतायत की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नका.
नाही, प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही सर्वप्रथम अशी आहे की मराठा समाजाला त्यांनी आरक्षण मिळायला पाहिजे, ही त्यांनी भूमिका जाहीर केली.
हो हो हो.
परंतु त्यांनी जाहीरपणे असं पहिल्यापासून सांगितलेलं आहे की OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यायला त्यांची काही हरकत नाही. आता इथं मुद्दा असा येतो की प्रकाश आंबेडकर असतील किंवा MIM सारखी दुसरी संघटना असतील की ज्या सगळ्याच मराठा आरक्षणाच्या बाजूनं आहेत आणि इन्क्लुडिंग महाराष्ट्रामधले सगळेच पक्ष जे आहेत की ते मराठा आरक्षणाला अनुकूल आहेत. आज शिंदे समितीने सुद्धा त्यांचा एक दुसरा अहवाल सादर केला आणि तो राज्य सरकारने स्वीकारलेला आहे.
हो हो हो.
आता या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती Manoj Jarange Patil काय भूमिका घेतात आणि बाकीची इतर मंडळी काय भूमिका घेतात, आपण विचारलेला प्रश्न प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत आहे.
हो हो हो.
तर त्यांनी सुरुवातीपासून हेच सांगितलेलं आहे, सगळ्यांचं मत असंच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण OBC समाजाला कुणीही दुखवायला तयार नाही किंवा OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण आम्हाला द्या, मराठा समाजाला आरक्षण द्या, ही त्यांची मागणी आहे.
बरोबर.
आम्हाला आरक्षण त्यात त्यांना धक्का लागो का न लागो, पण कुणबी प्रमाणपत्र देऊन आम्हाला आरक्षण द्या अशी मराठा समाजाच्या नेत्यांची मागणी आहे. म्हणजे Manoj Jarange Patil असतील किंवा त्यांना समर्थन करणारे राज्यातील इतर मराठा आंदोलक असतील, यांनी जिल्हा जिल्हा स्तरावर हीच मागणी केलेली आहे. या मागणीला कोणाचाच विरोध नाही, तसा तो प्रकाश आंबेडकरांचा पण नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी त्याचा मला असं वाटतं की पुनरुच्चार केलेला आहे की आणि आता राजकीय भूमिका ठरवताना जेव्हा वेळ येते तेव्हा हा महत्त्वाचा विषय आहे की प्रकाश आंबेडकर सुरुवातीच्या काळामध्ये Manoj Jarange Patil यांच्यासोबत राजकीय समझोता करायला तयार झालेले होते. आता मात्र त्यांनी वेगळी वाट निवडलेली आहे आणि त्यांना वेगळ्या वाटेने जायचं आहे.
हो हो.
त्याच्यामुळं त्यांचा आत्ताचा मुद्दा ते प्रकर्षाने पुन्हा एकदा जरा जोरकसपणे मांडत आहे की OBC समाजाला ज्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे. त्याच्यामुळे त्यांनी पुनरुच्चार केला आणि तो करताना आपण OBCंच्या जास्त बाजूचे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केला.
आता हा झाला मराठा आणि OBC समाजाबद्दल, आरक्षणाबद्दल. तर आता आज पुन्हा एक नवीन वादाला सुरुवात होते, नवीन वादाला तोंड फुटतंय की अशी बातमी पण समोर आली आहे की जे म्हणतात धनगर समाजातर्फे आदिवासी समाजातून आरक्षण द्यायची मागणी करतायत, तर यासाठी नरहरी झिरवळ जे आहे अजित पवार गटाचे, त्यांनी साफ विरोध केला या गोष्टीला. तर मग काय वाटतंय, म्हणजे एकीकडे मराठा आणि OBC वाद, दुसरीकडे धनगर आणि आदिवासी, हा मराठा आणि OBCच्या तुलनेने हा वाद कितपत ते होईल बाबा, तितका पेटेल?
नक्कीच याच्यामध्ये दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की एक तर मराठा समाजाच्या आरक्षणाचा वेगळा मुद्दा आहे, धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा वेगळा आहे आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धनगर समाजामुळं धक्का लागू नये आणि OBC समाजाच्या आरक्षणाला मराठा समाजाच्या आरक्षणामुळे धक्का लागू नये, या दोन प्रमुख मागण्या आहेत.
हो हो.
आता याच्यात अडचण काय होती की आदिवासी समाजामधून प्रतिनिधित्व करणारे जे नेते आहेत ते नरहरी झिरवळ असतील तर त्यांना त्यांच्या समाजाची बाजू मांडण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं, मग त्यांना पक्ष हा नंबर 2ला येतो. मराठा समाजाचा तोच विषय होतो की तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे वेगळं आणि मराठा समाजाची भूमिका काय आहे हे वेगळं ठेवावं लागतं. त्यामुळे तुम्हाला एकदा समाजाचा विचार केला तेव्हा राजकीय पक्षाची भूमिका म्हणून त्याचा फार विचार करता येत नाही. त्यामुळे आता हे जी कोंडी झालेली आहे राजकीय नेत्यांची तर ती मला वाटतं विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत चालूच राहणार आहे आणि थेट असं कोणत्याही समाजाला आश्वासन न देता असं आता तरी मला एक पत्रकार म्हणून वाटतं की मराठा समाजालाही नाही आणि धनगर समाजालाही नाही आणि आदिवासी समाजाला म्हणजे ओबीसी समाजालाही धक्का लागणार नाही, मराठा समाजालाही आरक्षण ठोसपणे मिळण्याची काही अशी म्हणजे ठोस आरक्षण मिळालंच आत्ता पदरात पडलं असं काही चित्र निवडणुकीच्या आधी येईल असं आता ते चित्र दिसत नाही. त्यामुळं आणखीन ही निवडणूक तरी केवळ आश्वासन आणि आश्वासनाची बोळवण याच्यावरच अवलंबून राहील आणि जो माणूस जास्त म्हणजे शाश्वतपणे आश्वासन देईल की आम्हीच खरं आश्वासन देतो आणि सत्ता आल्यानंतर मराठा समाजाचं असेल किंवा धनगर समाजाचं आरक्षण आम्हीच देऊ असं सांगण्याची मला असं वाटतं सगळ्याच पक्षांमध्ये चढाओढ लागणार आहे.
पण आता मराठा आणि ओबीसी ज्या म्हणजे आरक्षणाबद्दल जेवढ्या घडामोडी घडल्या, आता हे आदिवासी आणि धनगर समाजाच्या बद्दल होईल का?
नाही, आदिवासींचा आरक्षणाचा मुद्दा आणि मराठा समाज म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा आहे की त्यांचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये इतरांनी घुसू नये.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं ते आता त्यांचं म्हणणं असं आहे की इतरांनी आमच्या आरक्षणामध्ये येऊ नये आणि त्याच्यात वाटेकरी होऊ नये, त्यामुळं ते त्यांचं आरक्षण टिकवण्याच्या बाजूनं लढत आहेत.
हो हो हो.
आणि दुसरीकडं धनगर समाजाचं असं म्हणणं आहे की STला जे जास्त प्रमाणामध्ये आरक्षण आहे आदिवासी समाजाचं त्याच्यामध्ये आमचा समावेश केला तर आम्हाला जास्त न्याय मिळू शकतो.
हम्म.
त्यामुळं ते तिथं जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांना असं वाटतं की आमची न्यायिक मागणी आहे धनगर आणि धनगड असं एका शब्दाचं जे आपण त्याच्यावर स्वतंत्र खूप व्हिडिओ आलेले आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये राज्यभरात आणि देशाच्यामध्ये संसदेमध्ये खूप चर्चा झालेली आहे.
हो हो हो. संभ्रम. हो हो.
तर त्या आधारे ते आरक्षण मागतायत धनगर समाज. आणि मराठा समाजसुद्धा कुणबी समाज जो आहे तो OBCमध्ये अंतर्भाव झालेला आहे. तर ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना OBCतून आरक्षण द्या आणि कुणबी प्रमाणपत्र जास्तीत जास्त मराठा समाजाला कसं मिळतं या संदर्भामध्ये मराठा आरक्षण करते, तिथं कोणाला विरोध करता येत नाही. त्यामुळं असं म्हटलं जातं आहे की मराठा समाज OBCमधून थेट आरक्षण मागतोय, परंतु मूळ मागणी कशी आहे मराठा आरक्षणाची, कुणबीचं प्रमाणपत्र द्या, त्याच्यावर सरळ चर्चाच करत नाही कोणी.
हो हो हो. आता मराठा आरक्षणकर्ते जे आहे Manoj Jarange Patil, त्यांनी आज <laughs> घोषणा केली की दसरा मेळाव्याची आणि ते नारायणगडावरती दसरा मेळावा घेणार आहेत. त्याबद्दल काय वाटतं, हा मेळाव्याला म्हणजे काय आहे त्यावेळची सिच्युएशन वगैरे कशी?
नक्कीच एक मराठा आरक्षणाचा मुद्दा खरं म्हणजे एक न्यायालयामध्ये तो मुद्दा गेला होता. न्यायालयाने त्याच्यामध्ये निकाल दिल्यानंतर ते जे 16% आरक्षण आधी 13%वर आलं, त्याचा फार मोठा इतिहास आहे. ते रद्द झाल्यानंतर Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाकर्त्यावर हल्ला झाला आणि त्यानंतर मग मराठा समाज परत एकदा राज्यभरामध्ये एकवटला.
हो हो हो.
58 मोर्चे काढल्यानंतर पण आरक्षण पदरात न पडलेला हा समाज Manoj Jarange पाटलाच्या आंदोलनानंतर परत एकत्र आला आणि मग अशा समाजाला परत एकदा कायमस्वरूपी एकत्र ठेवण्यासाठी काहीतरी कार्यक्रम असायला पाहिजे.
हो हो हो.
त्यामुळं मग शिवसेनेच्या प्रमुखांनी बाळासाहेब ठाकरेंनी जो दसरा मेळावा मराठी माणसाला न्याय देण्यासाठी नंतर हिंदुत्वाच्या मुद्द्यासाठी मुंबईमध्ये सुरू केला होता, तसाच मेळावा गोपीनाथ मुंडेंनी वंजारा समाजाच्या याच्यासाठी भगवानगडावर सुरू केला होता.
हो. नक्कीच. हो हो हो.
मुंडेंच्या नंतर पंकजा मुंडेंनी मग तो गोपीनाथ गडावर सुरू केला होता. त्यामुळं आता ह्या 1 सप्टेंबरला मागचं जे आंदोलन झालं होतं त्यावेळेस दसरा होऊन गेला होता. त्यामुळं आंदोलनानंतरचं निवडणुकीचं वर्ष आणि आंदोलन संपल्यानंतर आता पुढं काय आहे, मराठा समाजाचा कार्यक्रम काय, त्यामुळे मला असं वाटतं की मराठा समाजाला कायमस्वरूपी एक कार्यक्रम असावा म्हणून Manoj Jarange पाटलांनी नारायणगडावर यावर्षी, आणि मला असं वाटतं की तो दरवर्षीच घेतील, कारण तो राजकीय मेळावा नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे.
पण मग आता ही हो हो हो
असं जरी असलं तरी एक समाज म्हणून शेवटी ताकद राजकीय म्हणूनच दाखवली जाते तिथं.
पण आता ह्या मराठा फॅक्टरचा फटका मोठमोठ्या नेत्यांना बसला लोकसभेमध्ये आणि आता पुन्हा विधानसभा, त्या विधानसभेच्या तोंडावर जरांगे पाटलांचा हा दसरा मेळावा, काय कितपत इफेक्ट पडेल विधानसभेवरती या गोष्टीचा? त्यात त्यांचं आव्हान आहे की मराठ्यांनी एकजूट दाखवून द्यावं या मेळाव्यामध्ये, काय वाटतं मग?
नाही, याच्यामध्ये तर सरळ सरळ लाईन अशीच आहे की मराठा समाजाचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये त्यांची थेट विरोधाची भूमिका जी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या विरोधातली मराठा आंदोलकांची जी आहे ती भूमिका आहे.
हो, विरोध.
कारण भारतीय जनता पक्ष हा देशामध्ये सत्तेवर आहे आणि राज्याची सत्तासुद्धा त्यांच्या सपोर्टवर आणि त्यांच्या मर्जीने स्थापन झालेले हे सरकार आहे. त्यामुळं मराठा आंदोलकांचं सगळा आत्ताचा निशाण आहे. म्हणजे शरद पवारांनी ते आरक्षण इतके वर्ष का दिले नाही हा विरोधकांचा एक आरोप आहे. असं खूप त्या हे तुतारीचेच आंदोलन आहे असा पण प्रचार झालेला आहे विरोधकाकडनं. परंतु आज घडीला तरी याचा विरोध जो आहे मराठा आंदोलकांचा हो भारतीय जनता पक्षाचा आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या दिशेनं तो जास्त जातो. त्यामुळं जोपर्यंत देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये फेस म्हणून, चेहरा म्हणून पुढे येतील तोपर्यंत मराठा आंदोलक हे जे हार्डकोर मराठा आंदोलक जे आहेत तर ते फडणवीसांच्या विरुद्ध जातील आणि त्याचा परिणाम नक्कीच भाजपच्या विरोधात दिसून येईल असं मला वाटतं.
हो हो हो. आता आज या सर्व गोष्टींबद्दल बाबतीत दुसरी एक महत्वाची बातमी बघितली आपण आज दिवसभर की ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आज खूप मोठा राडा केलाय. काय सांगेल तो राडा? आता विधानसभा.
नाही, आता निवडणूक असल्यानंतर काय होतं की त्या त्या भागामध्ये आपले कार्यकर्ते असतात, तिथले काही स्थानिक विषय असतात, स्थानिक विषय घेऊन त्या विषयाला न्याय फोडण्यासाठी म्हणा आपल्याला काही आंदोलक आहेत, आपण सक्रिय आहोत, यासाठी जावं लागतं.
हम्म. हम्म.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडतात, त्यामध्ये जनतेचा रोष असतो, काही तिथं मागण्या असतात. या सगळ्यामध्ये ठाकरे गट असतील किंवा वेगवेगळ्या भागामध्ये काँग्रेसचे काही कार्यकर्ते आंदोलनाच्या मैदानात उतरतात, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे मैदानात उतरतात. त्यामुळे या आंदोलनं आणि या पुढच्या काळामध्ये निवडणूक होईपर्यंत आचारसंहिता जरी लागली त्यानंतर प्रचार वगैरे कसा करावा, घोषणा कसा करावा हा नंतरचा मुद्दा आहे, पण आंदोलनाला तर बंदी नसते. त्यामुळे इथून पुढचा काळ हा आंदोलनाच असणार आहे.
हां, हां, हां.
राजकीय मैदान जेव्हा गाजवायचं असतं, तिथं जिंकायचं असतं, त्याला कुठल्या तरी मुद्द्याला तिथे तापलेला जो मुद्दा आहे त्या भागातला तो इनकॅश कसा करावा, लोकांच्या बाजूनं कसं उतरावं, याच्यासाठी हे आंदोलन होतात.
म्हणजे कंत्राटाची कागदपत्र जमा करताना खाजगी सुरक्षा रक्षक आणल्यानं हा ठाकरे गटाचा वाद झाला आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी आमदार वैभव नाईक सुद्धा उपस्थित होते.
नक्की मी तेच सांगितलं ना की एखादा मुद्दा घेऊन त्या भागातलं राजकारण त्या मुद्द्यावरती आहे. आता याच्यामध्ये आपण असं राजकारणाचा जर विषय काढला तर राजकीय नेत्यांना राग येतो की त्यांना असं वाटतं तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणता आणि याला राजकारणाशी काही संबंध नाही या आंदोलनाचा, हा हे तर लोकांच्या प्रश्नावरचं आंदोलन होतं.
हम्म.
पण काही जरी झालं तर निवडणुकीच्या तोंडावर ज्या कुठल्या घटना घडतात त्याचे राजकीय पडसादच उमटतात, त्याचे राजकीय परिणाम होतात. त्याच्यामुळं आता इथून पुढच्या काळामध्ये आचारसंहिता लागेपर्यंत आणि त्यानंतर ज्या काही आंदोलनं होतील कुठेही महाराष्ट्र, हे एकमेव आंदोलन नाही म्हणत मी, कारण या आजच्या आंदोलन एक उदाहरण सिम्बॉलिक आंदोलन आहे.
हो हो हो.
आज एक आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये पण आंदोलन झालं, अब्दुल सत्तारांच्या विरुद्ध हिंदू संघटनांनी आंदोलन केलं की हे खोटे गुन्हे दाखल करतात.
हो हो.
त्यामुळं तो एक मुद्दा म्हणून वेगळा आहे, त्याचा राजकारणाशी पाहिलं तर त्याचा काही संबंध नाही, म्हटलं तर त्याचा संबंध पण येतो. त्यामुळं असं इथून पुढच्या काळामध्ये राज्यभरामध्ये अशा पद्धतीचे आंदोलनं चालू राहतील.
सध्या एका योजनेची फार चर्चा सुरू आहे, लाडकी बहीण योजनेची.
लाडकी बहीण योजना.
आणि जी लाडकी बहीण योजना आहे ती जशी गाजती तसे तिचे गैरप्रकार सुद्धा समोर येत आहेत सध्या. कारण कन्नड तालुक्यात 12 भावांनी महिलांचा फोटो वापरून पैसे उचलले यामध्ये. त्याच्यानंतर साताऱ्यातही अशीच गोष्ट घडली की त्या पत्नीच्या नावाने चक्क 28 अर्ज एका पतीने दाखल केले होते. नंतर नांदेड जिल्ह्यात 71 आधार कार्डवर खाडाखोड करून ते अर्ज भरण्यात आले आणि ते जे अर्ज भरण्यात आले 71, त्यामध्ये CSC केंद्र चालकाने याच्यातली जी रक्कम आहे 3,19,500 रुपये ही हडप केली. म्हणजे आता ही योजना ती विधानसभेच्या तोंडावर आता ही योजनेचे हे प्रकार उघड होत आहे, काय नक्की? आणि ह्या लाडकी बहीण योजनेचे कितपत प्रभाव पडेल?
नाही, लाडकी बहीण योजनावर आपण सविस्तर याच्यावर चर्चा करायला आपल्याला अपेक्षित आहे. कारण आत्ता आज हे जे 2-4 ठिकाणी आपण गैरव्यवहाराचे उदाहरण दिले, तर राज्यामध्ये अशी कुठलीच योजना नसते की जिच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये गैरव्यवहार होतात आणि त्याच्यामध्ये ते करणाऱ्या लोकांची एक मानसिकता असते की साधारणपणे इझी मनी नावाचा जो प्रकार असतो तो इथल्या या सगळ्या याच्या मागचे ब्रेन हेच लोक असतात.
हो, गैरव्यवहार. हो हो हो
त्यामध्ये तर मला असं वाटतं की CSS केंद्र चालवणाऱ्या लोकांनीच हा गैरव्यवहार केलेला आहे नांदेडचा. त्यामुळे आधार कार्ड बनवायचे, त्याच्यानंतर बोगस त्याच्यावर महिलांचे नावं टाकून हा गैरव्यवहार झालेला अत्यंत आक्षेपार्ह अशी गोष्ट आहे.
हो हो
पण हे असं जसं निवडणुका येतील आणखी उघड होत जातील, परंतु आत्ताची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, तिची अंमलबजावणी सुरू झाली आणि महिलांनी काय प्रतिक्रिया नोंदवायच्या काही नाही, त्या बॅलेट पेपरमध्ये त्यांच्या निवडणुकीमध्ये नोंदवतील, त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की या योजनेचा किती प्रभाव पडला.
हो. तर आदिती तटकरेंनी याच्यावरती कारवाई होईल असंही सांगितलंय आज. याच्यानंतर आपण एक बातमी बघणार आहोत की महाराष्ट्र सरकारने निवडणुकीआधी एक निर्णय घेतलाय मोठा, म्हणजे आज जी कॅबिनेटची बैठक पार पडली यात गायीला त्यांनी राज्यमाता गोमातेचा दर्जा घोषित केलाय आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
राज्यमाता म्हणून अगदी महत्त्वाची गोष्ट आहे.
तर मग आपण संजय सरांकडून अशा ह्या आजच्या राजकीय घडामोडी जाणून घेतल्यात आणि त्यांनी सविस्तर
त्याच्यावर मला एक छोटीशी महत्त्वाची मला बोलायचं आहे याच्यामध्ये. राज्यमाता आपण जर कसं असतं की गाय हा म्हणजे आता प्रत्येकात हे खूप मोठा विषय आहे, परंतु ही स्वागतार्ह गोष्ट आहे, हिचं स्वागत करायला पाहिजे.
नक्की नक्की बोला. हो हो
याच्यातून एक मोठा मेसेज जातो आणि दुसरं त्या योजनेसाठी सरकारने अनुदान पण जाहीर केलं, त्याच्यावर आपण सविस्तर पण बोलू शकतो, पण खूप स्वागतार्ह असा हा निर्णय आहे.
हो हो हो. तर बघ आपण सरांकडून आजच्या ज्या घडामोडी घडल्यात त्या सविस्तरपणे जाणून घेतल्या. सर, या सर्वांसाठी आपलं मनपूर्वक आभार. आणि Maharashtra Bhumi च्या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबणार आहोत आणि उद्या पुन्हा आपण Maharashtra Bhumi लाईव्ह सेक्शनमध्ये अशाच राजकीय घडामोडी बघणार आहोत.